बुडात फळं लागलीत मित्रांनो, बुडात है ना. असं बहारदार झाड पाहिजे, एक नंबर. आणि पुढे प्लॉट डेव्हलप आहे, शेंड्याला सेटिंग चालू आहे, भरपूर नवती फुटलेली आहे. फक्त आता आपल्याला कष्ट घ्यावे लागतात ती बांधणीचे, बांधणी करणं महत्त्वाचं आहे आपल्याला. हे पावसानं झाडं अस्तव्यस्त झालेले आहेत, इतरत्र पडलेले आहेत, त्याची बांधणी व्यवस्थित होणं महत्त्वाचं आहे. तर याची शेतकऱ्यांनी बांधणी व्यवस्थित करून घ्यावी ही विनंती. माल एक नंबर आहे, जबरदस्त जबरदस्त क्वालिटी मेंटेन प्लॉट आहे.